रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रिपाई कार्यकर्त्यांना महायुतीत सन्मान मिळेना, कार्यकर्ता महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराकडे वळेना. महायुतीच्या मावळ व रायगड लोकसभा उमेदवाराच्या प्रचारात रिपाई कार्यकर्त्यांनी फिरवली पाठ, अन्यथा वेगळा निर्णय घेण्याचा दिला कार्यकर्त्यांनी इशारा. लोकसभा निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहे. रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगतोय. मावळ मतदारसंघातून शिंदे गट शिवसेनेचे लोकसभा उमेदवार श्रीरंग बारणे निवडणूक रिंगणात पुन्हा उतरले आहेत. तर रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सुनील तटकरे निवडणूक लढवित आहेत. मात्र महायुतीच्या उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली असली तरी महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या रिपब्लिकन पार्टीला दोन्ही उमेदवार विश्वासात घेत नाहीत, मान सन्मान देत नाहीत. शिवाय बौद्ध वस्तीत विकासकामे देखील करीत नाहीत. बेरोजगार तरुणांना नोकऱ्या रोजगार देण्यात देखील अपयशी ठरले आहेत. दरवेळी निवडणुकीत फक्त मतासाठी गोंजरतात, नंतर दूर करतात, अशी नाराजी नागोठणे येथील रिपाई जिल्हा कार्यकारिणीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत नाराज कार्यकर्त्यांद्वारे करण्यात आली. महायुतीच्या मावळ व रायगड लोकसभा उमेदवाराच्या प्रचारात जोपर्यंत मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत प्रचारात सहभागी होणार नाही, अशी भूमिका घेण्यात आली. या संपूर्ण परिस्थितीबाबत विचारविनिमय व पुढील दिशा या बैठकीत ठरवण्यात आली. भाजपचा मित्रपक्ष म्हणून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नेहमीच सहयोगाची भूमिका बजावली आहे. पुन्हा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना विराजमान करण्यासाठी कामाला लागावे, असे आदेश रामदास आठवले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिले. मात्र या बैठकीत यावेळी संपूर्ण रायगड जिल्ह्यातील मुख्य पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व कार्यकर्ते यांनी महायुतीचे उमेदवार आणि अन्य घटक पक्षाचे पदाधिकारी आपल्याला मान सन्मान देत नाहीत, कोणत्याही प्रचार नियोजनात सहभागी करून घेत नाहीत, निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेत नाहीत, असा नाराजीचा सूर कार्यकर्त्यांनी आवळला. लवकरच या संदर्भात रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांची भेट घेऊन या संदर्भात कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचविणार, त्यानंतर रामदास आठवले यांच्या पुढील आदेशानुसार भूमिका घेणार असल्याचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी सांगितले.
गोष्टीचा विचार करावा आणि महायुतीतला आमचा खरा मित्रपक्ष असलेला भाजप, या भाजपच्या नेतृत्वाला या जिल्ह्यातील उत्तर पश्चिम दोन्ही जिल्हाध्यक्षांना, इथल्या आमदारांना, या सगळ्यांना मी विनंती करेन की महायुतीमध्ये भाजपच्या सोबत खऱ्या अर्थाने आम्ही मित्र आहोत आणि नंतर आलेले हा इतर जे मित्रपक्ष असे मिळून महायुती झालेली आहे, तर आमचा जो हक्क आहे हा खऱ्या अर्थाने भाजपने आम्हाला मिळवून दिला पाहिजे आणि इथल्या नेत्यांनी भाजपच्या या उमेदवारांना ते खडसावून सांगितलं पाहिजे की RPIच्या नेत्यांना विश्वासात घ्या, त्यांना मान सन्मानाची वागणूक द्या, तरच खऱ्या अर्थाने पुढे प्रचाराचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये केलं जाईल. आणि तशा पद्धतीची संपूर्ण माहिती आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना देऊन पुढची दिशा ठरवली जाईल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची बैठक नागोठण्यामध्ये पार पडली. जिल्ह्याचे, तालुक्याचे पदाधिकारी उपस्थित आहेत. नेमकं या बैठकीमध्ये काय ठरलं, कशा पद्धतीची रणनीती ठरलेली आहे?
सर्वात महत्त्वाचं, लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक 2024च्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ येतात. एक मावळ मतदारसंघ ज्यामध्ये रायगड जिल्ह्यातील 4 तालुके येतात आणि दुसरा रायगड मतदारसंघ जिथे या जिल्ह्यातील 11 तालुके येतात. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी नागोठणे या ठिकाणी आज एक महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष आणि सर्व जिल्हा कमिटी मेंबर, राज्यस्तरीय मेंबर जे या जिल्ह्यात राहतात असे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. महत्त्वाचा विषय असा होता की लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर प्रचाराचं काम सर्व पक्षाचं या ठिकाणी चालू झालेलं असताना महायुतीचा मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया देखील या प्रचारात सहभागी होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे उर्फ आप्पा बारणे हे मावळ मतदारसंघातून लोकसभेसाठी उमेदवार आहेत. तसं रायगडमधून राष्ट्रवादीचे सुनीलजी तटकरे साहेब हे उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. या दोन्ही उमेदवारांचं काम करताना खऱ्या अर्थाने पक्षाची भूमिका मांडताना या ठिकाणी मी सांगेन की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार पुन्हा एकदा निवडून यावं या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आदेश आहे की महायुतीच्या सोबत आपल्याला राहून महायुतीचे जास्तीत जास्त खासदार या महाराष्ट्रात निवडून आणायचे आहे. त्या अनुषंगाने रायगड जिल्ह्यातली ही महत्त्वपूर्ण बैठक यासाठी बोलवण्यात आली होती की माझ्या सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांना सूचना करायच्या होत्या, त्यांना सूचित करायचं होतं, त्यांना या निवडणुकीच्याबद्दलची संपूर्ण माहिती देत असताना त्यांना आदेशित करायचं होतं की आपल्याला महायुतीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आणायचं आहे. परंतु निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर, प्रचाराच्या यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर कालपर्यंत तरी मला मावळ मतदारसंघाच्या उमेदवारांचा संपर्क झाला नव्हता, परंतु आज मावळ मतदारसंघाचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत अप्पा बारणे साहेब यांनी संपर्क करून उद्या भेटीला येऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शिष्टमंडळाला भेटून प्रचार कशा पद्धतीने या ठिकाणी राबविण्यात येईल या दृष्टीने चर्चा करण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. तसंच या ठिकाणी रायगड मतदारसंघाचे जे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांचा फोन मला आला होता. त्यांच्या PAनी फोन केल्यानंतर त्यांनी मला भेटीसाठी बोलवलं होतं, परंतु या ठिकाणी मला हे सूचित करायचं आहे की या संपूर्ण रायगड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना 15 तालुका अध्यक्ष माझ्यासोबत असताना आणि या रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची प्रचंड ताकद असताना मी अशा पद्धतीने कुठेतरी कोणाला भेटायला जाणं योग्य नाही. पण महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना मला भेटायला जाताना माझा जो शिष्टमंडळ घेऊन मला त्यांना भेटायचं आहे त्या दृष्टीने त्यांनी तशा पद्धतीने मला बोलावलं पाहिजे. अजूनपर्यंत त्यांनी तसं बोलावलेलं नाही आहे. ही खंत या ठिकाणी या बैठकीत चर्चा चालू असताना सगळ्यांनी मांडली आणि मीही मांडली. मला विश्वास आहे की ते नक्कीच बोलावतील, परंतु या ठिकाणी आजच्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थाने जेवढे तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्ष इथे उपस्थित झाले होते या सगळ्यांनी मनोगत व्यक्त करत असताना अनेकांनी अखंड समस्येचा पाढा या ठिकाणी वाहिलेला आहे. मावळ मतदारसंघाचे खासदार किंवा रायगडचे खासदार हे दोन्ही उमेदवार आता उभे आहेत, हे पहिले खासदार होते आणि खासदार असताना कुठल्याही प्रकारचं काम आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी केलेलं नाही, कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध करून दिलेला नाही, गावखेड्यामध्ये वस्तीमध्ये कुठल्याही प्रकारचे विकास कामं केलेले नाहीत. माझ्या कार्यकर्त्यांना कंपन्यांमध्ये कुठे नोकरीमध्ये प्राधान्य किंवा व्यवसायामध्ये प्राधान्य द्यायला पाहिजे ते देखील कुठेही दिलेलं नाही. कुठल्याच प्रकारचा निधी आम्हाला उपलब्ध झाला नसल्या कारणाने माझ्या संपूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांच्या समस्येचा पाढा वाचला, त्यांच्यावर होणारा हा अन्याय त्यांनी या ठिकाणी बैठकीमध्ये प्रकट केलेला आहे. मी आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांचा आदेश या बैठकीत माझ्या कार्यकर्त्यांना देत असताना त्यांना मी शब्द दिलेला आहे की या रायगडच्या दोन्ही लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांना मी शब्द दिलेला आहे की मान सन्मानाची वागणूक दिली पाहिजे आणि मान सन्मानाची वागणूक जर मिळाली नाही माझ्या कार्यकर्त्यांना तर या बाबतीत जी काही चर्चा करायची ती मी आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्याशी करणार आहे आणि पुढे निर्णय घेणार आहे. आज या ठिकाणी बैठकीत ज्यावेळेस माझ्या कार्यकर्त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली त्यावेळेस दिसून आलं की खऱ्या अर्थाने माझ्या कार्यकर्त्यांचं काम या जिल्ह्यामध्ये मित्रपक्ष अजिबात करत नाही. निवडून येण्यापुरतं फक्त आमचं मतं तुम्हाला हवी असतात का?
मग आमची मतं घेणार, निवडून येणार आणि नंतर माझ्याच कार्यकर्त्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं काम देणार नाही, निधी उपलब्ध करून देणार नाही. तर अशा पद्धतीने जर कामकाज इथे चालत असेल तर आम्हाला आदरणीय आठवले साहेबांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवावी लागेल. आज माझ्या कार्यकर्त्यांचं दुःख त्यांनी व्यक्त करत असताना मलाही त्या गोष्टीची कल्पना आहे की या 5 वर्षात कुठल्याही प्रकारचा निधी आम्हाला उपलब्ध झाला नाही. आता शेवटी शेवटी मावळच्या मतदारसंघाच्या खासदारांनी 2.5 कोटीचा निधी जवळपास खालापूर तालुक्याला दिला. कोरोनाचा कार्यकाळ पाहता त्यांनाही निधी उपलब्ध करता आला नाही, कारण खासदारांचा सगळा निधी हा कोरोनासाठी त्यावेळी देशभरामध्ये वापरला गेला. मग निधी नाही, कुठल्या कंपन्यांमध्ये नोकऱ्या नाहीत, व्यवसायात प्राधान्य नाही, अशा पद्धतीची जी खंत इथे व्यक्त होत होती ती खंत खऱ्या अर्थाने मला या लोकसभेच्या उमेदवारांसमोर मांडायची की आम्ही तुम्हाला फक्त मतदान करायचं, निवडून आणायचं आणि तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जर न्याय देणार नसतील तर हे यापुढे चालणार नाही. रायगड जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या शहरात, त्या त्या तालुक्यामध्ये मान सन्मान मिळाला पाहिजे आणि महायुतीच्या प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी आहे का त्यांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये पक्षाच्या RPIला सामावून घेतलं पाहिजे. कुठल्याही कमिट्यांमध्ये RPIला प्राधान्य नाही, निधी उपलब्ध नाही. ज्या ज्या काही समस्या या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी मांडल्या त्या समस्यांचा पाढा त्या ठिकाणी आम्हाला त्यांना वाचून दाखवायचा की तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना नाही का देत नाही, आम्ही तुमचं काम करणार, साहेबांचा आदेश आहेच आम्हाला, परंतु काम करत असताना जर आम्हाला मान सन्मानाची वागणूक मिळाली नाही तर यापुढे आम्ही पुढचा विचार करू, आदरणीय आठवले साहेबांना भेटू, त्यांची चर्चा करू आणि या रायगड जिल्ह्यातली परिस्थिती संपूर्ण माहिती त्यांना दिल्यानंतर पुढे आमची दिशा ठरवली जाईल. कार्यकर्त्यांचा मान सन्मान माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि कार्यकर्त्यांचा मान सन्मान होत नसेल तोपर्यंत या जिल्ह्यातील निवडणुकीच्या प्रचारात कुठल्याही मेळाव्याला आमचा कार्यकर्ता उपस्थित राहणार नाही.